हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी चाललेली आहे आज आमच्या मार्केटमध्ये. तर चला तुम्हाला आमचं मार्केट दाखवते मी. जाता जाता श्लोकला ट्युशनला सोडूया आणि जाऊया. चला तुम्हाला दाखवते, चलो. काय श्लोक, मार्केटमध्ये पाहू शकता किती गर्दी आहे, खूप सारी. किती छान छान भाज्या आहेत मार्केटमध्ये. फणस आलेले आहे, सुरण आलेले आहे. तर मी सुरण घेतलेले आहे. सुरणचे काप आवडतात मला खूप. मार्केटमधून भाजीला घेऊन आलेली, म्हणजे खूप ओझं झाले, पाहू शकता. डोशाचा तवा वगैरे सगळे घेतलेले, तर चाललेले घरी. मार्केटवरून आत्ताच घरी आलेले. मस्त कारले असे घेऊन आलेली आहे, अळूची पानं, भाजीला लागणाऱ्या गोष्टी सगळ्या भाज्या संपलेल्या होत्या. तर बोललं चला जाऊन घेऊन येऊया. बटाटे वगैरे, कांदे. भाजी आपल्याला तर रोजच लागते, काय ना काय डबा आहे त्याला लागते. तर मी आणलेलं आहे मस्त मार्केटमधून सुरण. तर सुरणचे काप आज बनवणार आहे मी मस्तपैकी. बनवूया. बाकीचं हे काय मेथी वगैरे सगळ्या भाज्या घेऊन आलेले आहे. तेवढं थकायला झालं ना मार्केटमधून ओझं घेऊन येताना की बस. बाकीचं तर चहा वगैरे पिते. अर्ध्या वाटेमध्ये आले आणि अचानकच पाऊस यायला लागला. खूप खूप वेळ लागला भाजी घ्यायला. सगळं मार्केट फिरत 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 येता येता झाला. येताना माझा डोशाचा तवा खराब झाला होता. पाहू शकता मस्त डोशाचा तवा आणलेला एक नवीन. माझ्या मुलाला डोसे खूप म्हणजे खूप आवडतात, तर त्याच्यासाठी डोसे कायम करत असते मी. तर डोशाचा तवा खराब झाला तर मम्मी डोसे बनव डोसे बनव. तर आज मार्केटमध्ये गेले तर बोलले डोशाचा तवा घेऊन येऊया. तर पाहू शकता मस्त मी डोशाचा तवा घेऊन आलेली आहे. तर चला म्हणूया चहा वगैरे पिते आता मस्तपैकी. स्वयंपाकाची तयारी संध्याकाळच्या करूया. तर मित्रांनो माझं झालेलं आहे जेवण तयार. बटाट्याची सुकी भाजी, शेपूची भाजी, थोडेसे डोसे केलेले आहेत, नवीन तवा आणला होता तर, आणि ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. चला आता आपण जेवण करूया. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.